जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व वीज ग्राहकांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी वीज ग्राहकांना व सर्वसामान्य जनतेला एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे. पंतप्रधान मोदींनी PM Surya Ghar free म्हणजेच मोफत वीज योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत देशातील सर्वसामान्य जनतेला दर महिन्याला 300 युनिट पर्यंत मोफत म्हणजेच फ्रीमध्ये वीज दिली जाणार आहे. अलीकडेच गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत म्हणजेच गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी पार पडलेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हे मोठा व दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. देशातील 1 कोटी कुटुंबांना दर महिन्याला 300 युनिट पर्यंत मोफत म्हणजेच फुकट वीज उपलब्ध करून देण्यासाठी जवळपास 75,000 कोटी रुपये खर्चाच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. या अगोदर 13 फेब्रुवारी 2024 रोजी या योजनेची घोषणा करण्यात आलेली होती. या योजनेअंतर्गत देशभरातील 1 कोटी घरांवर मोफत सोलर रूफटॉप बसविण्यात येणार आहेत. या नवीन योजनेतून देशभरातील 1 कोटी घरांवर मोफत विजेचा फायदा मिळणार आहे. या योजनेअंतर्गत दरमहा म्हणजेच प्रति महिना 300 युनिट पर्यंत फ्री म्हणजेच मोफत वीज पुरवली जाणार आहे. या योजनेसाठी पंतप्रधानांनी सोशल मीडिया हँडल एक्सवर सविस्तरपणे पोस्ट करून सांगितले की शाश्वत विकास व लोकांच्या हितासाठी PM Surya Ghar मोफत वीज योजना सुरू करण्यात आलेली आहे. या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेअंतर्गत सरकार अनुदान अर्थात सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहे. लोकांना सवलतीच्या दरात बँक कर्ज देखील दिले जाईल. यासाठी एक राष्ट्रीय ऑनलाईन पोर्टल देखील तयार केले जाईल, ज्यात सर्व प्रकारची सुविधा एकत्रितपणे मिळतील. या योजनेसाठी पोस्ट कार्यालयांची निवड करण्यात आली आहे. प्रत्येक पोस्ट कार्यालयात प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेच्या संभाव्य लाभार्थ्यांची नोंदणी केली जाणार आहे. या PM Surya Ghar मोफत योजनेमध्ये प्रत्येक कुटुंबाला 1 किलोवॅट क्षमतेच्या प्लांटसाठी 30,000 रुपये आणि 2 किलोवॅट क्षमतेच्या प्लांटसाठी 60,000 रुपये अनुदान मिळणार आहे, म्हणजे सबसिडी दिली जाणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.